मित्र डोळ्यादेखत पुराच्या पाण्यामध्ये वाहून जात होता. मग काय, भावानं असा काय जुगाड केला आणि त्याला सुखरूपरित्या बाहेर काढलं. ते पाहून तुम्ही त्याला सलाम केल्याशिवाय नक्की राहणार नाही. मित्रांनो, सध्या राज्यासह विविध ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसत आहेत. मुसळधार पावसाने मुंबईसारख्या शहरात अनेक ठिकाणी पाणी भरलं आहे, तर अन्य जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं पाणी साचलेलं आहे. काही ठिकाणी तर पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसेच नदी, नाले, धबधबे अशा ठिकाणी व्यक्ती वाहून जात आहेत. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. एक तरुण पाण्याच्या पुरातून वाहून जात असताना मित्रानं आपला जीव पणाला लावला आहे आणि त्याला सुखरूपरित्या बचावलेला आहे. असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जीवन आणि मृत्यू या दोघांमध्ये सुरू असलेला थरार एका व्यक्तीनं आपल्या फोनमध्ये कैद केलेला आहे. व्हिडिओमध्ये एक तरुण दुसऱ्या तरुणाला मोठ्या ताकदीने वाचवत असल्याचं दिसतंय. व्हिडिओ पाहताना पाण्याच्या प्रवाहातून वाहून जाणाऱ्या तरुणाला वाचवणारा हा तरुणसुद्धा खाली कोसळेल की काय अशी भीती वाटत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, गावात मोठा पूर आला आहे. पुराच्या पाण्यात एका कालवा परिसरात पाणी वेगानं वाहत चाललेलं आहे. या पाण्यामध्ये विविध वस्तूसह एक तरुणसुद्धा सापडला आहे. तरुण देखील पाण्यात वाहून जाताना तुम्हाला पाहायला मिळते. खाली वाहत असलेल्या पाण्यावर पुलासारखे बांधकाम करण्यात आलेले आहे. मात्र ही जागासुद्धा फार छोटी आहे. पाण्यात कोणतरी वाहत असल्याचं पाहून तरुण अगदी छोटी जागा असलेल्या पायरीवर उभा राहतो आणि आपल्या हातात एक सफेद रुमाल पकडून खाली लोंबकळतो. त्याला पाहून पाण्यात वाहून चाललेला तरुण तो रुमाल पकडतो. त्याने रुमाल पकडताच पायरीवरील तरुण त्याला आपल्या हाताने वर खेचून घेतो. त्याने हे धाडस केल्यावर हा तरुण देखील खाली पडतो की काय अशी भीती वाटते. मात्र दोघेही सुखरूपरित्या या पाण्यातून बाहेर पडतात. या तरुणाने स्वतःचा जीव सुरक्षित ठेवत वाहून जात असलेल्या तरुणाचे सुद्धा प्राण वाचवल्याने सोशल मीडियावरती त्याचे कौतुक होत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठलाही नेमका आणि कधीचा आहे हे अद्याप जरी समजलं नसले तरी या तरुणाच्या धाडसाबद्दल त्याचं विशेष कौतुक केलं जात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.